आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर जोडले गेलेले आहेत. सूरज, आपण पाहतोय पनवेलमध्ये desale कुटुंबियांचा हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश, दुःखाचा डोंगर या कुटुंबियांवर कोसळलेला आहे. काय अधिकची माहिती, काय परिस्थिती आहे तिकडे?
अगदीच desale यांचं जे पार्थिव आहे ते पनवेलमध्ये त्यांच्या राहत्या घरी आता दाखल झालेलं आहे आणि जसं पार्थिव आलं तसंच त्यांच्या परिवारावरती अगदी दुःखाचा डोंगर जो आहे तो कोसळलेला आहे. पूर्णपणे शोकाकुल वातावरण या panvel परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अगदी थोड्या वेळातच हे पार्थिव या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि त्यांचे पार्थिव जे आहे ते घरामध्ये अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे आणि त्यानंतर पनवेलमध्ये त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. जसं पार्थिव या ठिकाणी आलं तसंच परिवाराचा इथे आक्रोश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. काल जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्यात desale मृत्युमुखी पडले आणि त्यानंतर त्यांचं पार्थिव जे आहे ते पनवेलमध्ये त्यांच्या राहत्या घरी या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. अगदी शोकाकुल परिस्थिती, शोकाकुल वातावरण या ठिकाणी आहे आणि desale कुटुंबियावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अगदी त्यांचा आक्रोश आपण या ठिकाणी बघतोय की काल ज्या भ्याड हल्ल्यामध्ये desale यांचा मृत्यू झाला होता आणि त्यामुळे कुठेतरी परिवाराला आपल्या तो आक्रोश आपण या ठिकाणी बघतोय कशा पद्धतीने पूर्णपणे शोकाकुल वातावरण सध्या या पनवेलमध्ये आहे. त्यांच्या घराबाहेर त्यांचे जे जवळची मंडळी असतील, नातेवाईक असतील ते आता जमलेले आहेत आणि प्रत्येकावरती दुःखाचा डोंगर जो आहे तो कोसळलेला आहे. कारण desale सहलीला kashmirमध्ये गेले होते, फिरायला kashmirमध्ये गेले होते, मात्र कोणालाही ही कल्पना देखील नव्हती की desale हे जे पुन्हा येतील तेव्हा ते अशा परिस्थितीमध्ये येतील असं कोणालाही कल्पना नव्हती आणि त्यामुळे या सगळ्यांच्या desale कुटुंबावरती हा दुःखाचा डोंगर जो आहे तो कोसळलेला आहे. त्यांचं पार्थिव आज त्यांच्या राहत्या घरी आणलेला आहे. थोड्या वेळानंतर अंत्यदर्शन झाल्यानंतर त्यांचे पार्थिव जे आहे ते पनवेलमध्ये स्मशानामध्ये त्यांचा अंत्यसंस्कार केला जाईल.
धन्यवाद सूरज आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर दिलीप desale यांचं पार्थिव आता पनवेलमध्ये पोहोचलेलं आहे.